शुभ सकाळ सगळ्यांना, शिव सकाळ, ओम नमो नारायण. तर आता आपली गुरुवारची पूजा वगैरे मांडून झालेली आहे. बघा, ही आहे आजची आपली गुरुवारची पूजा महालक्ष्मी मातेची. तर आता पूजा वगैरे झालेली आहे सगळं. तर मस्तपैकी चहा ठेवलेला आहे करायला. आता स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे. माझा काही उपवासच आहे म्हणून या तिघांचाच स्वयंपाक चालला आहे आता. म्हणजे झाला स्वयंपाक, आता बाकीचं भांडी पण झालेत थोडी, आता राहिलेत. आणि धुणं वगैरे परत आपलं आहेच, लादी हे ते आता ते करायचं. त्यात आज आहे रुद्राचा बड्डे. तो रुद्रच्या बड्डेनिमित्त आपण त्याला एक गिफ्ट घेतलेला आहे, एक शर्ट. दाखवतो तुम्हाला. हा शर्ट आपण रुद्राला घेतलेला आहे. आता पॅकिंग वगैरे नीट पॅकिंग वगैरे करायचं आहे. आज आता येतील ते रुद्र, जान्हवी, तन्वी तिघं पण येतील. त्याला विश करूया आणि मग त्याला गिफ्ट देऊया. आता दूध वगैरे करायचं, ते काय काय मिक्स करून काय काय हे बनवलेलं ते रोज म्हणले मला दुधात एक चमचा द्यायचा. तर रोज सकाळी दुधात एक चमचा टाकायचा. काय बदाम वगैरे काय काय मिक्स केले भाजून वगैरे परत मिक्सरला बारीक. आता निघाले पार्वतीकडे. माझी मैत्रीण आहे, आदईमध्येच राहते. फक्त आमचं कसं कॉम्प्लेक्स दोघींचं वेगळं आहे. 4 वर्ष आम्ही एकत्र काढली. फक्त आता तिनं पण स्वतःचा फ्लॅट घेतला, मी पण स्वतःचा फ्लॅट घेतला. फक्त कॉम्प्लेक्स वेगळं झालं आमचं, पण मैत्री तशीच टिकून आहे. सो आता तिला भेटायला निघाले. तिचं स्वतःचं पार्लरचं शॉप आहे, म्हणजे घरातच तिनं ओपन केलेलं आहे. मग आता चेअर वगैरे जरा हळूहळू म्हणजे घेत आहे ती सगळं सामान वगैरे. आता चेअर वगैरे घेतलेली आहे तिने. मग तुम्हाला जाऊन आपण आपल्या मैत्रिणीची भेट घ्यावी आणि तिच्या पार्लरमध्ये आपलं काहीतरी रंगरंगोटी करून यावं. आपल्या मैत्रिणीला आपणच पुढं केलं पाहिजे. जगाचं काय ते करेल नाही करेल, पण आपण तर आपल्या माणसांना पुढं ढकललंच पाहिजे. पाय ओढून काय उपयोग होणार नाही एकमेकांचा. सो आलोय, हे आहे तिचं कॉम्प्लेक्स. तिचं मोठं कॉम्प्लेक्स आहे, आमच्यापेक्षा मोठं आहे. ती अष्टविनायकला राहते, आदईमध्येच आहे ते.
फक्त आमचं कसं कॉम्प्लेक्स वेगळं झालं आहे, काय नाही हलायचं तेवढंच. हे बघा किती ते लॉबी आहे त्यांची, ती पूर्ण अशी मोठी. हो काढ इथे साईडला लाव. आत्ता आलो आहे पार्वतीच्या घरातून, जरा फेशियल वगैरे केलं. अजून 2-3 दिवस जातील म्हणले ते. टिकली काय पडलीच. चल आता निघालो घरी. घरी जाऊन परत जान्हवीला आणायला जायचं, तोपर्यंत सुट्टी आहे तिची शाळा. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार, सो त्यानिमित्त मी बनवलेलं आहे बघा पनीरची भाजी बनवली, श्रीखंड आणले, पालक भजे बनवले, चपाती, काकडी, बीट, थोडंसं तळण भात, पनीरची भाजी. हा आपला आजचा आपल्या देवीचा मेनू आहे. आता आपण देवीला दाखवूया आणि आरती पण करून घेऊया लगेच, म्हणजे हे दोन कार्टून जेवतील. भूक लागली ना? हां, मग आता आरती करूया ना, आपण जेवूया. ओके? हां चला. हां पाया पडा नीट. तनू पाया पडून घ्या जय बाप्पाच्या. हर हर महादेव. आई राधा उदे उदे. येळकोट येळकोट. जय मल्हार. चला आता जेवायला बसा तिकडे, मी आणते तुमच्या डिश प्लेट घेऊन येते.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी.
तनू त्याच्यातलंच खायला लागली काय तू? <laughs> चोर पकडला, चोर पकडला, पकडला पकडला, चोर पकडला. नीट नीट जान्हवी थांबा. पार्वतीकडून पण दुपारी झाले आणि येऊन परत मग जान्हवीला स्कूलमध्ये आणायला गेले. आणल्यावर त्यांचा नाश्ता वगैरे चालू झाला. नाश्ता वगैरे झाला की मग आपलं स्वयंपाकालाच लागले मी डायरेक्ट. आणि पनीर वगैरे करायचं होतं, चपाती वगैरे, त्याच्यामुळं खूपच लेट झाला. आता आवरलेलं आहे सगळं, आता बसवायचं जेवायला दोघींना. आता पोरींना खायला दिलं आहे जेवण वगैरे. तनून त्याच्यातच <laughs> चालू केलं त्या नाही म्हणजे देवाच्या ताटात दोघींनी पण. पण नंतर मग त्याच्यातलं थोडं थोडं काढून मग आपलं त्या दोघींना पण दिलं. देवाचा प्रसाद आहे, लहान मुलांनी खाल्ला तरी चालतोय. आता त्यांचं जेवण झालं की मग तोपर्यंत हे येतील, ह्यांनी आले की मग दोघं जेवणार, मग निवांत आपलं आजचा दिवस हॅपीली गेला. गुड नाईट, शुभरात्री.